आता एक महत्त्वाची बातमी पाहूयात. भारतीय महिला संघाची विश्वचषकच्या फायनलमध्ये धडक. कर्णधार harmanpreet kaur आणि jemimah rodriguesची शतकी भागीदारी फायदेशीर ठरलेली आहे. महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या उपांत्य फेरीमध्ये टीम इंडियानं दमदार खेळ करत ऑस्ट्रेलियाचा पराभव करत अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय. कर्णधार harmanpreet kaur आणि jemimah rodrigues यांच्या शतकी भागीदारीमुळे भारतानं ऑस्ट्रेलियाचा पाच विकेट्सनं पराभव केलाय. या विजयासह टीम इंडियानं ऐतिहासिक कामगिरी करत अंतिम फेरी गाठलेली आहे. आता विजेतेपदासाठी भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेशी रविवारी दोन नोव्हेंबर रोजी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवरती होणार आहे. या मॅच संदर्भातली माहिती आपल्याला देत आहेत आपले सहकारी संकेत. संकेत, कशा प्रकारची मॅच झाली आणि अतिशय आनंदाची बातमी म्हणजे भारत आता वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोहोचलाय.
नक्कीच तृ- नक्कीच तृप्ती मॅडम, भारतीय संघ हा महिला विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचलेला आहे. भारतीय महिला संघाने उपांत्यपूर्व फेरीमध्ये बलाढ्य ऑस्ट्रेलिया संघाला पाच विकेटने नमवत विश्वचषकाच्या फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. आता भारताची गाठ ही दोन नोव्हेंबरला दक्षिण आफ्रिकेशी होणार आहे. आजच्या मॅचबद्दल बोलायचं झालं तर ऑस्ट्रेलियाने नाणेफेक जिंकत पन्नास षटकांमध्ये प्रथम तीनशे अडतीस धावांचा डोंगर उभारला होता.
निश्चित निश्चित
या आव्हानाचा पाठलाग करताना भारतीय संघाने पाच विकेटच्या मोबदल्यात तीनशे.
निश्चित आणि भारताची हीच कामगिरी भारताकरता फायदेशीर ठरलेली आहे. धन्यवाद संकेत या संपूर्ण माहिती करता.